Shreeswamiraj Mauli.
नमस्कार भक्तगण, ShreeSwamiraj Maulee या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मिलिंद पिळगांवकर तुमचा नेहमीप्रमाणे खूप खूप स्वागत करतोय. भक्तगण, आज विजयादशमी, त्यामुळे सर्वप्रथम मी तुम्हाला या विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्याला उत्तम आयु आरोग्य लाभो, आपली भरभराटी हो, आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही श्री स्वामी महाराजांच्या चरणी मी प्रार्थना करतो आणि या विषयाला आज हात घालतो. भक्तगण, खरं म्हणजे आजच्या दिवशी काहीतरी वेगळा विषय आपण घ्यायला पाहिजे होता, पण हाही विषय मला तेवढाच महत्त्वाचा वाटला. ShreeSwamiraj Maulee हा यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांच्या अगदी खास प्रीतीतला आहे आणि त्यामुळे फक्त सबस्क्रायबरच नाही तर सबस्क्राईब न करता पाहणारे सुद्धा किंवा आपले शुभचिंतक सुद्धा, आपण सर्व एक परिवार झालेलो आहे. या परिवाराचा आपला वार्षिक कार्यक्रम सुद्धा आपण गेल्या दोन वर्षापासून करतोय आणि त्यामुळे सप्रेम नमस्कार करून एक सर्वांना मी आज विनंती करणार आहे. भक्तगण, विषय तसा महत्वाचा आहे पण तेवढाच गंभीर सुद्धा आहे. आपण काही दिवसांपूर्वी अशीही एक स्वामी समर्थ महाराजांची प्रगट लीला साजरी होत होती, अक्कलकोटात साजरी होत होती, त्याबद्दल एक व्हिडिओ केला होता. आता अलीकडेच मला एक दुर्मिळ माहिती मिळाली आणि ती म्हणजे महाराज ज्याला अक्कलकोटात आले आणि अक्कलकोटच्या मालोजी राजे स्वामी महाराजांचे निस्सीम भक्त झाले, तेव्हा मालोजी राजे आपल्या गावामध्ये हे परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज आल्याचा दिवस साजरा करत आणि ते त्याला प्रगट दिन म्हणत. आता महाराज अक्कलकोटात कधी आले आणि हा सोहळा कधीपासून साजरा होत होता, अगदी केव्हापर्यंत साजरा होत होता, या सगळ्या गोष्टी मी त्या एपिसोडमध्ये सांगितलेल्या आहेत. त्या एपिसोडची लिंक खाली देतोच आहे. आपणा सर्वांनी बघितलं आणि मला भरभरून कॉमेंट्स आले, कॉमेंट्स आले, मला फोन आले, पण एक मात्र अशी कॉमेंट होती जी मनाला लागून राहिली. भक्तगण, कधी पण आपण कॉमेंट जेव्हा करतो तुमचा अधिकार आहे, कारण आपला एकच परिवार आहे. मी किती अभ्यास केला आणि किती त्याच्यावरती संशोधन केलं किंवा किती काही त्याच्यावरती ऍक्च्युली प्रयत्न केला करण्याचा, तरी पण चुका या सर्वांकडून होतात, तशा काही माझ्याकडून सुद्धा होऊ शकतील. त्याच्याबद्दल मला काही बोलायचं सुद्धा नाहीये. आणि या स्वामीराज माऊलीच्या संबंध प्रवासामध्ये एक दोनदा तसं झालेलं पण आहे, पण माझ्या लक्षात येताच मी ते ताबडतोब त्याचा सुधार केलेला आहे, अगदी क्षमा मागून सुधार केलेला आहे. पण काही काही गोष्टी अशा असतात ना की आपण चुकूच शकत नाही.
अगदी खरोखर सांगतो, चुकूच शकत नाही. अगदी त्या अगदी त्या प्राथमिक याच्यामधल्या स्वामी महाराजांच्या बद्दल माहिती जर तुम्ही म्हणाल तर त्याच्यातल्या अगदी प्राथमिक याची पातळीच्या त्या गोष्टी असतात. आणि त्यातलीच एक गोष्ट म्हणजे महाराज अक्कलकोटात कधी आले, महाराजांनी अक्कलकोटमध्ये प्रवेश कधी केला, तर तो आश्विन मासामधल्या शुक्ल पक्षातल्या पंचमीला, ज्याला आपण ललिता पंचमी म्हणतो. आणि याच्या नोंदी आहेत, अगदी काळ्या दगडावरच्या त्या रेखा आहेत, त्या त्या कोणी बदलू शकत नाही. आणि त्याच्याबद्दल विषय तसा झालाच नाही. फक्त एक अशी कॉमेंट आली ती फार विचित्र वाटली. आणि ती विचित्र वाटण्याचं कारण काय, तर ती कॉमेंट अगदी छाती ठोकून त्या ग्रहस्थाने केली. होय भक्तगण, त्याच्यामुळे खूप गोंधळ झाला. पुन्हा कितीतरी लोकांचे मला फोन आले, कितीतरी लोकांनी मला विचारलं, पिळगांवकर खरोखर महाराज याच दिवशी प्रगटलेत का? सुरुवातीला मी ती कॉमेंट वाचलेच नव्हते, त्यामुळे मला असे का फोन येतात तेच मला कळेना. पण त्यातल्या एका ग्रस्ताने मला त्याची फोड करून सांगितलं. मला सांगितलं तुम्ही कॉमेंट्स बघितले पाहिलेल्या नाही. तसं बघायला गेलं तर कॉमेंट मी रोज रात्री बघतो, पण त्या दिवशी काही कामानिमित्त ते राहून गेलेलं. त्यांनी मला असं जेव्हा सांगितलं तेव्हा मी लगेच आपल्या स्वामीराज माऊलीचं कॉमेंट सेक्शनमध्ये ते बघितलं. आणि बघितल्यावरती ती कॉमेंट ज्या आत्मविश्वासाने केलेली ते बघून जास्ती धक्का बसला. आपण सर्व स्वामी महाराजांचे भक्त आहोत, आपण सर्व महाराजांचे उपासक आहोत. स्वामी महाराजांकडे आपण रोज याचना करतो, काय ना काहीतरी मागतो, महाराज ते आपल्याला भरभरून देतात. आणि म्हणूनच आपण स्वतःला स्वामी भक्त म्हणतो. मग अशा वेळेला महाराजांचं चरित्र हे आपल्याला माहिती नसावं का? आणि म्हणूनच भक्तगण मी तुम्हाला नेहमी सांगत असतो, महाराजांचं चरित्र कुठलाही सिनेमा किंवा सिरियल तुम्हाला सांगणार नाही. उलट चुकीचीच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल, जी आतापर्यंत पोहोचत आलेली आहे सर्वत्र. आणि त्याचं सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे सिरियल आणि सिनेमे. जे वाटेल ते तुम्हाला जे वाटेल ते ते त्या सिरियलमध्ये ते लोक घालतात. कसलं ते स्वातंत्र्य घेतात ते त्यांचं त्यांना माहिती. पण आजचा आपला विषय मुळात तो नाहीच आहे. आजचा आपला विषय काय आहे, तर आपल्या समस्त स्वामी भक्त परिवाराला, श्री स्वामीराज माऊली या परिवारातील सर्व सदस्यांना एक हात जोडून नेहमीच मी सांगत आलेलो आहे, स्वामी महाराजांची मूळ चरित्र वाचा. त्यावर कितीतरी वेळा मला हे पण सांगितलं की महाराजांची मूळ चरित्र कुठली, ते सुद्धा मी सदोदित सांगत आलेलो आहे. त्याच्या आधी लवकरच एखादं शॉर्ट सुद्धा करणार आहे मी. पण तुर्तास आपण त्या कॉमेंटवरती बोलूया. मी ती कॉमेंट तुम्हाला वाचूनच दाखवतो. भक्तांनो, काही दिवसांपूर्वीचीच गोष्ट आहे, म्हणजे आपला तो व्हिडिओ आल्यानंतर काही दिवसातच, मला वाटतं दुसऱ्या का तिसऱ्याच दिवशी, इथे तुम्हाला वन डे अगो म्हणून जरी ते सांगितलं असेल तरी ते वन डे अगोदर मी ते कॉपी पेस्ट केलेली आहे. त्यानंतर माझ्या फोनवरती मी त्याचा स्क्रीनशॉट घेणार होतो, पण तेवढ्यातच त्या सद्ग्रस्तांनी ती कॉमेंट डिलीट केली. अशी कॉमेंट करायचीच कशाला?
जी आपल्याला पुढे डिलीट करावी लागेल. तर ती कॉमेंट मुळात अशी होती, गुरु परशा थ्री सिक्स नाईन हा त्यांचा अकाउंट आहे आणि या अकाउंटवरनं त्यांनी अशी कॉमेंट केलेली ती आता मी तुम्हाला वाचून दाखवतो. ललिता पंचमीला श्री स्वामी महाराजांनी चिंतोपंतांकडे भगर खाल्ली, बाकी दिवस शुक्रवारच होता. कार्तिक पौर्णिमा म्हणजे त्रिपुरी पौर्णिमेच्या दिवशी महाराज अक्कलकोटात आले. आणि नंतर त्यांनी असं सुद्धा सांगितलं ह्याचा रेफरन्स त्यांना कुठे मिळाला त्याची सुद्धा ते नोंद करतायत. त्याची नोंद करतायत रेफरन्स श्री स्वामी समर्थ बखर वैद्य स्लॅश केळकर. होय भक्तगण, वामनबुवा वैद्य वांबोरीकर आणि गोपाळबुवा केळकर यांनी जे काय लिखाण करून ठेवलेलं आहे ते मूळ लिखाण, ते मूळच आहे. कारण हे दोघंही ग्रस्त जे होते ते त्यांनी स्वामी सानिध्यामध्ये दिवस काढलेले आहेत. महाराजांच्या सर्व लीला त्यांनी स्वतःच्या डोळ्यांनी बघितलेल्या आहेत आणि ते जे काय त्यांनी लिखाण करून ठेवलेलं आहे ते अगदी शंभर टक्के खरं आहे. पण गुरुपरशा म्हणजे आता आपण त्यांना गुरुजी बनवूया, तर गुरुजी तुम्ही एक गोष्ट बघितलेली नाहीये का? मला वाटतं तुम्हाला कोणीतरी ती सांगितलेली आहे, तुम्ही ते स्वतः ती नोंद बघितलेलीच नाहीये. स्वामी समर्थ महाराजांची ही मूळ चरित्र म्हणजे सुरुवातीला आपण घेऊया बखर. या बखरमधल्या सव्वीसाव्या प्रकरणामध्ये सोलापूरहून अक्कलकोटास आगमन असं स्वामी महाराजांबद्दल या सव्वीसाव्या प्रकरणामध्ये नोंद आहे. या नोंदीमध्ये कार्तिक महिन्यात चिंतोपंत अप्पा टो सोलापुरास आले, त्याचबरोबर स्वामी महाराज अक्कलकोटास गेले. तो यांनी दोन घोडे आणून वगैरे हे सगळं ते संबंध प्रकरण त्यांनी दिलेलं आहे. पण त्याच्यात नेमकी तारीख कुठची ते या सव्वीसाव्या प्रकरणामध्ये तरी नाहीये. इतरत्र या बखरमध्ये असेल सुद्धा ते मला बघावं लागेल. पण मी छाती ठोकून जेव्हा ही नोंद सांगतो तेव्हा कुठे ना कुठे स्वामी महाराजांच्या मूळ चरित्रामध्ये त्याची नोंद असतेच असते, किंवा मला काहीतरी कागदपत्र मिळालेले असतात. इथे कागदपत्राचा विषयच नाहीये. इथे खुद्द स्वामी समर्थ महाराजांच्या मूळ चरित्रामध्ये जे काय मूळ लिखाण आहे तिथे त्याची नोंद आहेतच की हो. तुम्ही केळकरांचा एक जशा पद्धतीने जो संदर्भ दिला त्या पद्धतीने दुसरा संदर्भ तुम्ही दिला वैद्यांचा, म्हणजे वामनबुवा वांबोरीकर वैद्य समजतो मी, बरोबर ना, कारण त्यांचं मूळ चरित्र आहे. आता या वामनबुवा वांबोरीकर वैद्य त्यांनी जे काही लिखाण केलेलं आहे त्या लिखाणामध्ये अध्याय विसावा आणि ओळ चौतीसावी, विसावा अध्यायामध्ये चौतीसाव्या ओळीमध्ये मी फक्त तुम्हाला ती ओळच वाचून दाखवणार आहे. त्याच्यात अशी नोंद आहे, शालिवान शके सतराशे एकोणऐंशी पिंगल नामवत्सरी अश्विन मासी बुधवासरी शुक्ल पंचमी दिवशी अक्कलकोटासी पातले. स्वामी महाराजांच्या बद्दल बोलतायत. पाहिजे तर या पानाचा पूर्ण स्क्रीनशॉट मी दिलेलाच आहे, तो पण आवर्जून तुम्ही पूर्ण पान वाचा.
किंवा तुमच्याकडे जर समजा गुरु लीलामृत असेल तर ते काढून विसाव्या अध्यायाचं ते पान वाचा. मी तुम्हाला पुन्हा सांगतो, विसाव्या अध्यायामध्ये तेहतीसावी ओळ आहे. त्यामध्ये वामनबुवा वैद्यांनी अगदी स्पष्ट सांगितलेलं आहे की स्वामी महाराज हे ललिता पंचमीच्या दिवशी अक्कलकोटात त्यांचं आगमन झालं. मग गुरुजी मला एक गोष्ट सांगा, तुम्ही जे काय सांगतायत कार्तिक पौर्णिमा म्हणजे त्रिपुरी पौर्णिमा, या दिवशी महाराज अक्कलकोटात आले आणि त्याचं तुम्ही रेफरन्स खाली देतायत, संदर्भ देतायत, ही नोंद तुम्ही कुठची वाचताय? या कॉमेंटमुळे मला फारसा काय फरक पडला नाही. खरं म्हणतं तर मी इथे दुर्लक्षच केलेलं सुरुवातीला, पण पुन्हा मला काही लोकांचे, काही भक्तांचे, आपल्या परिवारातील काही सदस्यांचे फोन आले आणि त्यांनी मला सांगितलं याच्यामुळे गैरसमज पसरतोय. खरं तर हे कॉमेंट हे कॉमेंट तरी त्याच्यावरती मी स्वतंत्र व्हिडिओ करण्यासारखा नाहीच आहे, पण तरी मला करावा लागला. त्याचं कारण मुळामध्ये असं आहे की ह्याच्यामुळे एक गोंधळ होतो. तुम्हाला माहिती असतं, तुम्ही ऐकलेलं असतं, सर्व काय असतं की महाराज ललिता पंचमीच्या दिवशी अक्कलकोटात महाराजांचं आगमन झालं, पण एखादं कॉमेंट असं काय येतं ती छाती ठोकून रेफरन्स वगैरे सांगतायत, त्यावेळेला सामान्य भक्त आहे तो बुचकळत पडतो, त्याच्या मनामध्ये विचारांचा कल्लोळ सुरू होतो, त्याला कळतच नाही की महाराज खरोखर अक्कलकोटामध्ये कधी त्यांचं आगमन झालं असेल. काही लोकांचा स्वामीराजच्या अभ्यासावरती, संशोधनावरती आणि आतापर्यंत जे काही आपले व्हिडिओ झालेले आहेत त्याच्यावरती इतकी श्रद्धा बसलेली, इतका विश्वास आहे की ते सरळ सरळ सांगतायत. तुम्ही बोलतायत ना, म्हणलं नाही असं नको, मी बोलतोय म्हणून महाराज अक्कलकोटमध्ये ललिता पंचमीच्या दिवशी आले असं नको, त्याची नोंद आहे. आणि हे गुरुजीने हा विषयच जर काढलेला आहे आणि एवढ्या छाती ठोकून जे जेव्हा ते सांगतायत की त्रिपुरारी पौर्णिमेला स्वामी महाराज अक्कलकोटात आलेत आणि ज्याच्यामुळे सर्वांच्या जी सामान्य स्वामी भक्तांच्या मनामध्ये जो काही कल्लोळ झालेला आहे त्याचं स्पष्टीकरण करणं मला भाग आहे. मला हे दाखवून द्यायचं नाहीये का मी बरोबर आहे, पण महाराज अक्कलकोटामध्ये कधी आले त्याची बरोबर तिथी तुम्हाला माहिती असणं फार गरजेचं आहे, फार गरजेचं आहे बघतो. कारण ही माहिती अगदी प्राथमिक पातळीतली आहे. स्वामी महाराजांच्या बद्दल जर तुम्हाला कधी कोणी विचारलं की महाराज अक्कलकोटात कसे आले किंवा अक्कलकोटात कधी आले, त्या अगोदर ते कुठे होते, कुठून अक्कलकोटात आले, त्यांची आधीची जी काय भ्रमंती म्हणजे ज्या काय नोंदी आहेत त्याच्यावरनं, ही सर्वसामान्य स्वामी भक्तांना माहितीच पाहिजे. आणि म्हणूनच मी आवर्जून प्रत्येक वेळेला सांगत असतो, तुम्हाला टीव्हीवर जर सिरियल बघायची इच्छा आहे ना बघा, एखादा स्वामी महाराजांवरती कोणी चित्रपट काढला तो बघायची इच्छा आहे नक्की बघा, स्वामीराजला ऐकण्याची इच्छा आहे ती सुद्धा तुम्ही ऐका, इतर कोण स्वामी महाराजांबद्दल सांगत असतील ते सुद्धा ऐका, काही हरकत नाही, ऐकायला काय हो, पण काहीतरी गोष्टी तुम्हाला माहिती पाहिजे. पिळगांवकर सांगतोय ते बरोबर आहे की चुकीचं आहे हे ठरवण्या इतपत तरी तुम्हाला माहिती पाहिजे. मग पिळगावकरला ह्याच्या पुढे ऐकायचं की नाही ऐकायचे हे सुद्धा ठरवण्या इतपत तुमच्याकडे तुम्हाला स्वामी महाराजांच्या बद्दल, स्वामी महाराजांच्या चरित्राबद्दल एक प्राथमिक तरी माहिती पाहिजेच पाहिजे. आणि ती जर तुमच्याकडे नसेल तर महाराजांच्या बद्दलचे गैरसमज सगळे तुमच्या मनामध्ये आणि ते खोटं चरित्र यालाच तुम्ही खरं समजून चालाल. आणि ते कशाला? महाराज जर आपलं आराध्य दैवत आहेत, महाराजांकडे हक्काने हात पसरून आपण मागतोय आणि महाराज भरभरून आपल्याला देत आहेत, पदोपदी आपला सांभाळ करतायत, तर मग महाराजांबद्दल आपल्याला माहिती असू नये का? महाराजांचे चरित्र हे आपल्याला माहिती नसावं? मी गुरुजींना दोष देत नाहीये, अजिबात दोष देत नाहीये. मला तरी आता प्रथमदर्शनी असं वाटतंय की त्यांना सुद्धा कोणीतरी सांगितलं असावं, त्यांनी स्वतः महाराजांचं चरित्र वाचलंच नसावं. आणि वाचलं असेल आणि ही नोंद जर आली नसेल तर त्यांनी मला प्रश्न विचारला असता, कॉमेंटमध्ये का असो पण प्रश्न विचारला असता. त्यांनी इतकं छाती ठोकून सांगितलं नसतं, ते सुद्धा संदर्भ देऊन सांगितलं नक्कीच नसतं. त्या गुरुजी हात जोडून सांगतो, सप्रेम नमस्कार, विनंती विशेष असं सांगतो की स्वामी महाराजांच्या चरित्राबद्दल, स्वामी महाराजांच्या मूळ चरित्राबद्दल कुठच्याही पद्धतीची शंका घेण्या अगोदर ती माहिती करून घ्या, ती वाचा. स्वामी महाराजांची मूळ माहिती देणारं आपलं यूट्यूब चॅनल आहे. मी ते आज उभा राहिलेलो नाही तुमच्या पुढे. माझं यूट्यूब चॅनल जरी आता दोन चार वर्षाचं असेल तरी महाराज माझ्याकडून गेले जवळजवळ पस्तीस ते चाळीस वर्ष हे कार्य करून घेत आहेत. स्वामी महाराजांच्या बद्दलची माहिती गोळा करण्यासाठी महाराजांनी मला खूप फिरवलेलं आहे, भरपूर भ्रमंती करून घेतलेली आहे. महाराजांची दुर्मिळ चरित्र सुद्धा मी मिळवलेली आहेत आणि काय तरी महाराजांच्या बद्दल मी सांगू शकतो, म्हणूनच मी या स्वामी महाराजांच्या या स्वामीराज माऊली या मंचावरती आज उभा आहे. मला माझ्याबद्दल विशेष सांगायचं नाहीये, पण स्वामीराज माऊली हा बॅनर किती विश्वास ठेवण्याचा पात्र आहे हे मी तुम्हाला सांगतोय. पण आपल्या या कॉमेंटमुळे गुरुजी एक मात्र झालं, ज्यांनी स्वामी महाराजांची चरित्र वाचलेले नाहीयेत किंवा ज्यांना स्वामी महाराजांच्या मूळ चरित्राबद्दल काहीच माहिती नाहीये त्यांच्या मनात एवढा मोठा गोंधळ झाला. कारण तुम्ही रेफरन्स देताय तो कितीतरी स्वामी भक्तांना बखर म्हणजे काही माहिती नाहीये, वैद्य कोण ते मला विचारतायत. तेव्हा हात जोडून तुम्हा सर्वांना विनंती आहे, विशेष करून गुरुजींना विनंती आहे की असे कॉमेंट्स करूच नका जे पुढे तुम्हाला डिलीट करावे लागतील. पूर्णतः माहिती घेतल्याशिवाय कॉमेंट्स करू नका. प्रश्न विचारा, तुम्हाला काय वाटतंय ते सांगा, त्याच्यावरती मी तुम्हाला त्याचं स्पष्टीकरण मोठ्या आनंदाने देईन. पण असे कॉमेंट्स करून इतरांच्या मनामध्ये गोंधळ घालणं हे कितपत योग्य आहे? तेव्हा भक्तगण, मला काय नेमकं सांगायचं आहे हे तुम्हाला सर्वांना कळलंच असेल, विशेष करून गुरुजींना ते नक्कीच समजलं असेल, कारण त्यांचा स्वतःचा सुद्धा युट्यूबला चॅनल आहे. त्यांच्या स्वामी महाराजांच्या बद्दलचे विचार, स्वामी महाराजांच्या बद्दल त्यांनी जे काय करायचं, त्यांच्या मनातली जी काय मनीषा सांगितलेली आहे त्या चॅनलवरती, ती खरोखर कौतुकास्पद आहे. त्यांच्या कार्याला माझ्या खूप खूप शुभेच्छा आहे. स्वामी महाराजांच्या बद्दल फक्त एकच विनंती आहे महाराजांच्या चरित्राबद्दल गैरसमज नको. महाराजांच्या चरित्राबद्दल प्रत्येक स्वामी भक्ताला माहिती असणं फार गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही स्वतःला स्वामी भक्त म्हणता तेव्हा महाराजांचे चरित्र तुम्हाला ज्ञात पाहिजे. या विषयावरती आणखीन काहीच बोलत नाही. पुन्हा फक्त एकच सांगतो, असं कॉमेंट करूच नका जे तुम्हाला डिलीट करावं लागेल. त्याच्यावरती मला प्रश्न विचारा ना, कॉमेंट करून विचारा, काही हरकत नाही. आणि म्हणूनच आज मला हा व्हिडिओ करावा लागला. खरं म्हणजे आज मला वेगळाच व्हिडिओ करायचा होता, काहीतरी माहिती देणारा व्हिडिओ करायचा होता, तरी सुद्धा आजच्या दिवशी मी हा व्हिडिओ करतोय. फक्त एकच तुम्हा सर्वांना विनंती करण्यासाठी, आपल्यामुळे इतरांच्या डोक्यामध्ये गोंधळ नको. भक्तगण, इथेच थांबतो. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. मज ठेवावे भिकारी, सुखे करीन चाकरी, सुखे करीन चाकरी. तुझे नाम माझी जोड, मुखी राहो तेची गोड, राहो तेची गोड, मुखी राहो तेची गोड. स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. तुझ्या चरणी माझा माथा, ऐसे करी दीनानाथा, ऐसे करी दीनानाथा. तुझ्या नामी लागो छंद, मज द्यावे दास पद, द्यावे दास पद, मज द्यावे दास पद. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. सुत मागे हेची दान, सुत मागे हेची दान, तुझ्या चरणी होऊलीन, तुझ्या चरणी होऊलीन. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान.